नमस्कार मंडळी, तुमचं आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वेळ अमावस्या किंवा येळवस हा महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये साजरा होणारा एक महत्त्वाचा कृषीप्रधान उत्सव आहे. कर्नाटकी परंपराशी निगडीत हा उत्सव विशेषतः नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर, परळी आणि आसपासच्या भागामध्ये प्रचलित आहे. हा उत्सव मार्गशीर्ष अमावस्याला साजरा केला जातो, जो पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्याला येतो. भारतीय संस्कृती कृषीप्रधान असल्याने अन्नधान्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या पूर्वजांनी अन्नधान्याच्या उत्पादनाशी संबंधित परंपरा आणि सण उत्सवाद्वारे निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करण्याची प्रथा निर्माण केली आहे. वेळ अमावस्या या उत्सवाद्वारे शेतकरी त्यांच्या पीक उत्पादनासाठी निसर्गदेवता, प्राणी आणि जमिनीबद्दल आदर आणि आभार व्यक्त करतात. यामध्ये पारंपरिक पूजन, निसर्गपूजन, गाणी आणि सजीवांचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या विविध प्रक्रिया करतात. हा उत्सव शेतकऱ्यांच्या जीवनशैलीशी आणि सांस्कृतिक परंपरांशी घट्ट जोडलेला आहे. वेळ अमावस्येची काही पारंपरिक विधी आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील शुभ दिवशी वेळ अमावस्या साजरी करण्यासाठी विशिष्ट परंपरागत विधीचे पालन केले जाते. शेतकरी या दिवशी सकाळी स्नान करून पवित्र होतो आणि त्यानंतर काही पुढील विधी पार पाडतो. शेतकऱ्याने आपल्या शेतातील आलेल्या पिकांपैकी फक्त अडीच मूठ धान्य कापण्याची प्रथा आहे. शेताच्या ईशान्य कोपऱ्यात जो शुभ मानला जातो, गंध, फुले, धूप, नैवेद्य आणि अन्नपूजेचे साहित्य ठेवून धान्याची पूजा केली जाते. निसर्गदेवतेचे आभार मानण्यासाठी ही पूजा केली जाते. त्यानंतर शेतकरी मुख्य पिकाची कापणीस प्रारंभ करतो. ही परंपरा निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असून शेतकऱ्यांच्या जीवनात अन्नधान्याचे महत्त्व अधोरेखित करते. तसेच शेतातील उत्पादन हा निसर्गाचा आशीर्वाद असल्याची भावना त्यांनी विधीमधून व्यक्त करतात. वेळ अमावस्येची काही नैवेद्य पण अर्पण केले जाते. वेळ अमावस्या सणाला नैवेद्यासाठी पारंपरिक आणि विशेष प्रकारचे पदार्थ बनवले असतात. या सणाच्या आदल्या दिवशी रात्रीच हा स्वयंपाक केला जातो. त्यामध्ये तयार होणाऱ्या पदार्थांना विशेष महत्त्व आहे. रोडगा, भाकऱ्याला या दिवशी भाकर न म्हणता रोडगा म्हणतात. भजी व खीर, भाज्यांची मोकळी भजी आणि गोडसर खीर नैवेद्यासाठी तयार केली जाते. उंडे, बाजरी आणि ज्वारीचे उंडे बनवले जातात. तिळाच्या भाकरी व भाजी, तिळाचे पदार्थ विशेषतः तिळाच्या भाकऱ्या आणि भजी बनवले जातात. शेंगदाण्याचे लाडू किंवा शेंगदाण्याच्या लाडूपासून त्याचे पोळेही बनवले जातात आणि नैवेद्यासाठी ते महत्त्वाचे मानले जाते.
आळंदे नावाचा एक खास पद्धतीचा छोटा बिंदगी किंवा त्यालाच लहान मडके देखील म्हणले जाते, त्या दिवशी खरेदी केली जाते, ज्यावर झाकणासाठी येळणी किंवा खापराची प्लेट ठेवली जाते. सकाळी घरातील एका व्यक्तीने आंबील या आळंद्यात भरून शेतात घेऊन जाण्याची रिवाज आहे. त्याची पण काही वैशिष्ट्ये आहेत. वेळ अमावस्या हा एकमेव उत्सव आहे ज्यासाठीचा स्वयंपाक संपूर्णपणे आदल्या दिवशी केला जातो. दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य शेतात किंवा घरात आनंदाने खाल्ला जातो. काही ठिकाणी आंबील व अन्नधान्य किंवा अन्नपदार्थ 2 दिवसापर्यंत शेतात ठेवून खाल्ले जातात, ज्यामुळे हा सण शेतकऱ्यांच्या कामाला आणि आनंदाला जोडतो. या पदार्थामधूनच सणाच्या पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचे दर्शन घडते. शेताचा त्या दिवशी प्रवास आणि उत्सवाला विधी बरेच आहेत. पूर्वीच्या काळात बैलगाडी ही शेतकऱ्यांच्या प्रवासासाठी मुख्य साधन होती. वेळ अमावस्या साजरी करण्यासाठी घरातील संपूर्ण साहित्य, अन्नधान्य आणि नैवेद्याचे पदार्थ बैलगाडीत भरून शेताकडे नेले जाते. घरचा सगळा लवाजमा कुटुंब आणि शेजारी पाजारी या गडबड गोंधळासह शेताकडे जातात. ही सफर आनंदमय असायची. सध्याच्या स्थितीमध्ये आता कलमानुसार बैलगाडीच्या जागी मोटरसायकल, ॲटो किंवा इतर वाहनांचा वापर होतो. काहीजण परंपरा जपत डोक्यावर डालगे किंवा मोठे टोपले घेऊन शेतात जातात. त्यामध्ये कौटुंबिक सहभाग चांगल्या प्रकारे असतो. या दिवशी कामानिमित्त बाहेरगावी असलेले माणसंही आवर्जून आपल्या गावी येतात. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हा उत्सव साजरा केले जाते, ज्यामुळे पारंपरिक किंवा पारिवारिक प्रेम आणि एकत्रिततेचा अनुभव असतो. शेतातल्या काही विधी असतात. शेतात पोहोचल्यावर विशिष्ट पद्धतीने पूजा केली जाते. एक म्हणजे पाच पांडव. एका झाडाखाली चुन्याचे पाच पांडवाचे चिन्ह रंगवले जाते. त्यावर कडब्याच्या पाच पेंढ्या उभ्या करून एक खोप तयार करतात. खोप लाल शालीने बांधतात, जे सणाच्या पवित्रतेचे प्रतीक मानले जाते आणि त्याची पूजा पण केली जाते. डालग्यामधून साहित्य काढून पांडवासमोर हिरवे कपडे किंवा कापड ठेवले जाते. त्यावर लक्ष्मीची पूजा केली जाते. नैवेद्य म्हणून पदार्थ त्यावर तयार केलेले पदार्थ ठेवले जाते. त्यामध्ये भजी, वांग्याचे भरीत, ऊस, पेरू, बोर, शेंगदाण्याचे लाडू, आंबील, आंबट भात आणि ज्वारी बाजरीचे उंडे. कोणतेही मंत्र किंवा आरती न म्हणता अगदी साध्या पद्धतीने पूजा केली जाते. शेवटी नारळ फोडून पूजा पूर्ण केली जाते. नैवेद्यामध्ये नैवेद्य एका माठात भरला जातो, जो एकत्र कुटुंबासाठी सामायिक केला जातो. त्याचे काय वैशिष्ट्ये पण आहेत. हा सण निसर्ग, कुटुंब आणि काम यांच्यातील नाते दृढ करतो. साधेपणातही आनंद कसा साजरा करता येतो त्याचे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे वेळ अमावस्या आहे. पूजा झाल्यानंतरची काही मज्जा उत्सव पण केले जाते.
वेळ अमावस्येची पूजा झाल्यावर लगेचच जेवणाचा सोहळा सुरू होतो. या जेवणाला पारंपरिक वनभोजनाचे स्वरूप असते आणि त्यात सहभाग म्हणजेच खऱ्या आनंदाचा अनुभव. जेवणाची पंगत पूजा झाल्यावर आदल्या दिवशी बनवलेल्या सर्व पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. शेजारी पाजारी, मित्रमंडळी, नातेवाईक यांना आग्रहाने जेवणासाठी बोलवले जाते. एखादी अनोळखी व्यक्ती जवळून जात असले तरीही तिलाही आवर्जून जेवणासाठी आमंत्रित केले जाते. जेवायला नकार दिल्यास किमान थंडगार आंबेलीचा स्वाद किंवा आस्वाद घेण्याचा आग्रह केला जातो. आंबेलीचा अनुभव म्हणजे खूप चांगला. बिंदगीतून काढलेला थंडगार आंबील पिणं हा एक खास अनुभव असतो. आंबिली पिल्यावर एक प्रकारचा सुगंध किंवा सुखद जिंक नशा नव्हे तर तृप्तीचा अनुभव असतो, जो संपूर्ण सणात जादू निर्माण करतो. विश्रांती आणि फिरस्ती. जेवणानंतर आंबेली पिऊन सगळेजण झाडाखाली छानशी झोप घेतात. काही जण शेतातून दुसऱ्या शेतात फिरून आमंत्रणाचा मान देखील राखला जातो. शेतातून फिरण्याचा आनंद वेगळाच असतो. शेतातील निसर्गाचे सौंदर्य पण पाहिले जाते. मार्गशीर्ष महिन्यात शेत हिरवाईने भरलेले असते. गहू, ज्वारी, करडई, हरभरा, वाटाणा, तुरी, ऊस ही रब्बी पिके भरघोस असतात. बोरांच्या झाडांना लहान बोरे लगडलेले असतात, तर आंब्याला नुकताच मोहर फुटलेला असतो. वातावरणात गुलाबी गारवा असतो आणि निसर्ग जणू हिरवा शालू पांघरल्यासारखा भासतो. झुल्यांची मजा पण घेतली जाते. काही जण झाडावर झोका बांधतात आणि मुली झोक्यावर बसून गाणे म्हणत आनंद घेत असतात. भजी, रोडगा, आंबट भात, खिचडा आणि तसेच मधमाशांचा मोहोळ शोधायची मोहीम चालू असते. पुरुष आणि मुलं उत्साहाने मधमाशांचे मोहोळ शोधायला निघतात. हातात कुऱ्हाड किंवा विळी, काडीपेटी आणि पांघरायला कापड घेऊन झाडाझुडपात मोहोळ शोधले जाते. मधमाशांचा हल्ला सहन करत अखेरीस गोड मधाचा शोध मिळवला जातो. कष्टाने आणलेला हा गोड मध सगळे मिळून आनंदाने खातात. आंबट गोडवा, मेवा, बोरे, ऊस आणि मध यांचा आस्वाद घेतला जातो. सगळीकडे उत्साहाचे वातावरण आणि निसर्गाशी एकरूप झाल्याचा आनंद अनुभव येतो. वेळ अमावस्या हा सण फक्त पूजा किंवा जेवणापुरता मर्यादित नसतो, तर तो निसर्ग, कुटुंब आणि शेतकऱ्यांच्या परिश्रमाचे उत्स्फूर्त प्रतीक आहे. त्याची काही विधीपूर्वक पूजा पण केली जाते. वेळ अमावस्या सणात विधींचे स्वरूप अत्यंत खास आणि पारंपरिक आहे. शेतकरी निसर्ग आणि पारंपरिक आहे. शेतकरी, निसर्ग आणि ग्रामीण संस्कृती यांच्यातील नाते या विधीमधून अधोरेखित होते. मडक्याची सजावट आणि उपयोग. मडक्यावर सजावट केली जाते. गोल आकाराच्या मडक्यावर चुन्याचे बोटांचे ठसे उमटवले जातात. त्यावर कुंकू व काजळाचे पट्टे ओढून त्यावर सजावट केली जाते. नंतर मडक्यात काठोकाठ आंबील भरली जाते. गरगटा. शेतात पिकलेल्या पालेभाज्यांचा गरगटा तयार करून मडक्यात भरला जातो. बाजरी व ज्वारीच्या मुटक्यासह पुरणपोळी नैवेद्यासाठी बनवली जाते.
शेताची पूजा आणि फेरी पण केली जाते. डोक्यावर मटके घेऊन फेरी केली जाते. शेतकरी डोक्यावर मटके घेतो व घोंगड्याच्या खोळीने झाकतो. शेताच्या बांधावर फिरत तो घोष करतो. शेवटी काळ्या आईचं चांग भलं म्हणत मडके शेतात फेकतो. माटाची पूजा केली जाते. एका झाडाखाली खड्डा खणून माटाची पूजा केली जाते. माटातील आंबील, पुरणपोळी आणि भजी सगळेजण आनंदाने खातात. पूजा झाल्यावर रिकामा पाट पांढऱ्या फडक्यात गुंडाळून खड्ड्यात पुरला जातो. 5 खड्ड्यांची पूजा. 5 खड्डे केले जातात व त्यांचीही पूजा केली जाते. दूध उतू देण्याचा पण विधी आहे. एका छोट्या वाटीत दूध ठेवून त्याच्याखाली जाळ लावले जाते. दूध ज्या दिशेला उतू जाते त्या दिशेला पुढील वर्षी चांगले उत्पन्न होईल असा समज आहे. संध्याकाळची विधी पण केली जाते. दूध आणि शेवया शिजवणे. संध्याकाळी लहान मडक्यात दूध व शेवया शिजवल्या जातात. दूध ज्या दिशेने ओतू जाईल त्या दिशेने पीक चांगले येईल असा समज आहे. पेंड्या पेटवणे. कडव्याचे पेंड्या पेटवून त्या शेताच्या भोवती फिरवल्या जातात. यामुळे पिकावर रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही अशी त्यांची श्रद्धा असते. मंदिराला फेरी केली जाते. काही ठिकाणी पेटते पेंडा गावातील मारुती मंदिरासमोर नेऊन ठेवतात. दूर असलेल्या शेतकरीही मंदिरातच प्रदक्षिणा घालतात आणि पेंड्या तिथेच टाकतात. सणाचा आनंद विशेष आहे. हा सण लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये या दिवशी शाळांना सुट्टी देखील दिली जाते. वेळामावशीच्या निमित्ताने लोक बस किंवा इतर वाहनांद्वारे गावाकडे येतात. या सणाला शेतकऱ्यांसाठी सणांचा राजा मानला जातो. येळवशीची भजी आणि जेवणाचा आनंद. भजीत वाटाणे, दूध, तुरी, मेथी, कोथिंबीर, गाजर, वांगे, आले, लसूण यांचे मिश्रण असते, ज्यामुळे ती चविष्ट लागतात. भजी 2 दिवस टिकवून खाल्ली जातात आणि एकमेकांना भेट दिली जाते. कर्नाटकातील सून असली तर ती बाजरीच्या पातळ पापडासारख्या भाकऱ्या बनवते, ज्याला विशेष महत्त्व आहे. निसर्गाची त्यामध्ये एकता पण असते. सणाचा शेवट निसर्गाशी कृतज्ञतेची भावना व्यक्त करून आणि शेतातील यशस्वी उत्पन्नासाठी शुभेच्छा देत केला जातो. वेळ अमावस्या हा सण ग्रामीण संस्कृतीतील एक अनोखा उत्सव आहे. विधीमागील प्रतिकात्मक पण आहे त्याच्यामध्ये. वेळ अमावस्या हा सण केवळ पारंपरिक रूढींनी भरलेला नाही, तर तो निसर्ग, शेतकरी आणि भूमी यांच्यातील संबंध अधोरेखित करणार आहे. विधीमागे अनेक प्रतिकात्मक अर्थ लपलेले आहेत, जे मानवी जीवन, मृत्यू आणि भूमीशी जोडले आहे. मडके मानवी जीवनाचे प्रतीक मानले जाते. जसे मडके मातीपासून तयार होते आणि पुन्हा मातीत मिळते, तसेच माणसाचे जीवन मृत्यूनंतर मातीत विलीन होते. मडक्याचे मातीत रूपांतर किंवा मातीत पुरणे मानवी जीवनाचा नाश आणि त्यांचा निसर्गाशी एकात्मतेचा प्रतिकात्मक संदेश आहे. काला शेतात फेकण्याचा अर्थ पण आहे. शेतात काला फेकणे म्हणजे पिके आणि भूमी यांना अन्न देण्याची क्रिया असते. यामागे कृतज्ञतेची भावना आहे, जी निसर्गाच्या जीवनाशी किंवा जीवनाचा आनंदाचा चक्र सादर करतात.
रंगाचे प्रतिकात्मक महत्त्व आहे. त्यामध्ये चुना पांढरा पवित्रता आणि स्वच्छतेचे प्रतीक आहे. कुंकू समृद्धी, ऊर्जा संपन्न आणि शुभतेचे द्योतक आहेत. माठावर या रंगाची सजावट करणे म्हणजे भूमी आणि जीवनासाठी सुचिता आणि समृद्धीच्या प्रतीकची आराधना आहे. काळी घोंगडी काळ्या मातीशी नाते. शेतकरी काळी घोंगडी अंगावर घेऊन शेताच्या फेऱ्या मारतो. हे जणू काळ्या मातीशी त्यांचे नाते अधोरेखित करते. काळ्या मातीचे महत्त्व आणि तिच्या प्रती आदरभाव व्यक्त केला जातो. निसर्ग आणि मानवी जीवनाचे एकात्मता आहे त्यामध्ये. या विधीमधून शेतकऱ्यांचे जीवन, माती, पिके आणि निसर्ग यांचा परस्पर संबंध स्पष्ट होतो. मानवी अस्तित्व निसर्गाशी जोडले गेले आहे आणि जीवनाचा शेवटही मातीचा होतो याचे भान ठेवण्याचा संदेश या प्रतीकामधून दिला जातो. वेळ अमावस्येचा सण केवळ एक उत्साह नसून तो निसर्ग, माती आणि मानवी जीवनाचा आदर व्यक्त करणारा धार्मिक आणि आध्यात्मिक सोहळा आहे. अन्य विधी आणि परंपरा पण केली जाते. अमावस्या वेळ अमावस्या सणाला विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आणि उपक्रमांचा समावेश दिला दिसून येतो, ज्यातून ग्रामीण संस्कृतीचा विविधता आणि आनंद वातावरण दिसतो. आणि त्या दिवशी पतंग उडवण्याची परंपरा पण आहे. काही ठिकाणी विशेष ग्रामीण भागात या सणाच्या पूजेनंतर संध्याकाळी पतंग उडवण्याची परंपरा आहे. यामध्ये संपूर्ण गावातील लोक, विशेषतः मुले आणि तरुण मंडळी पतंग उडवण्यासाठी सामील होतात. आकाशात रंगीबेरंगी पतंग उडवणे हा आनंदाचा आणि उत्सवाचा भाग मानला जातो. शक्ती प्रदर्शनाचे खेळ पण केले जातात. काही ठिकाणी या सणाच्या निमित्ताने शक्ती प्रदर्शनाचे खेळ मांडले जातात. या खेळामध्ये कुस्त्यांचे सामने, दांडपट्टा चालवणे, बैलगाड्यांची शर्यत यांचा समावेश असतो. या खेळाद्वारे ग्रामीण भागातील पारंपरिक क्रीडा संस्कृतीला चालना मिळते. सामाजिक ऐक्याचं प्रतीक पण. मित्रांनो, अशा प्रकारे वेळ अमावस्येच्या दिवशी उत्साह किंवा काही विधी असे पूर्ण केले जातात. याच्याविषयी जर तुम्हाला माहिती होती किंवा आहे किंवा नाही, कमेंटमध्ये नक्की कळवा. जर ही माहिती किंवा ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.